लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ प्रणिती शिंदे यांनी आता सोलापूर मध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करताच त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली प्रणिती शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरत आशीर्वाद देण्यासाठी आणि रॅलीत सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार निवडणूक जरी माझी असली तरी ती सर्वांची लढाई असल्याचं म्हणत गेल्या दहा वर्षात सोलापुरात भाजपनं काहीच केलं नाही भाजप मुद्द्यावर बोलत नाही असं टीका प्रणिती शिंदे यांनी पुढे बोलताना म्हटलं की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही सोलापुरात पाणी नाही मात्र भाजपला एवढंच सुचतं भाजप विरोधात जनतेमध्ये रोष असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं माझ्याशी विषांतर करू नका ही माझी लढाई आहे तुम्ही माझ्यासोबतच लढा दोन्ही माझी खासदार तुमच्यासोबत काही लाज वाटते का त्यांना असा घणाघात देखील त्यांनी करत प्रश्न उपस्थित केला मात्र सुशील कुमार शिंदे आमच्या खांद्याला खांदा लावून सोलापूरची सेवा करतात शिंदे कुटुंबियांना लोकांमधून मिळते ते आमचे केंद्रबिंदू आहेत भाजपनं गेल्या दोन वर्षात उजनीच्या पाण्याचा प्रश्न का सोडवला नाही तीस हजार घरं बांधण्यात आली ती तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळात बांधण्यात आली असं स्पष्टीकरण त्यांनी देत हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल आडम मास्तर यांनी भाजपला त्यांच्या शब्दातही उत्तर दिलंय नाना पटोले भावाच्या रुपानं आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत असं गौरवास्पद वक्तव्य सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलेलं आहे मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावागावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वच्छेनी आज लोक आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आहे आम्हाला यायचं आहे आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला पाहिजे अजाब मुद्द्यावर बोलतच नाही आहे ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही आहे तिथे शेतकरी मरतो आहे तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापुरात तीव्र टसाने हे ना एवढं सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही आहे जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात साहेबांवर केली जाते मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत दिसत पण नाही आहेत त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझ आदरणीय शिंदेसाहेब ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे से त्यासाठी ते ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोकं आमचं केंद्रीय बिंदू आहेत आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांची सेवाही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोकं आहेत म्हणून आम्ही आहोत ना सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या मिटिंगला आमदारांना का नाही बोलवलं हो गेलं केवळ केवळ बी जे पी ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्ता आहे याचा उत्तर आज आदम मास्टरजींनी दिलं आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आज आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात गे आली आणि ते बरोबर आदम मास्टरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बी जे त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा प पा, पाटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे अध्यक्ष प्रदेशा, झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्य अध्यक्ष झाली आम्ही एक खंबी टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी आले <laughs> चुनाव जो हो चुनाव जो है वो सिर्फ और सिर्फ काम के मुद्दे पर होना चाहिए पर बीजेपी को पता है कि उन्होंने कुछ काम नहीं किए इसीलिए वो दूसरे मुद्दे को लाते हैं हमेशा हमारे शोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे तेज निर्माण करना की कोशिश करते हैं लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं और लोग उनको सबक सिखाएंगे और लोग बताएंगे कि लोकशाही अभी भी जिंदा है राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी